शेतात बैल चरत होती र. शेतात बैल चरत होती र. इकडं हंबा तिकडं हंबा, इकडं हंबा तिकडं हंबा, हंबा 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 चोहीकडे, हंबा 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 चोहीकडे. म्हाताऱ्या पाटलाचं होत एक शेतर, म्हाताऱ्या पाटलाचं होत एक शेतर. शेतात कुत्र भुकत होत र, शेतात कुत्र भुकत होत र. इकडं भो तिकडं भो, इकडे भो तिकडे भो, हंबा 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 भो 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 चोहीकडे. हंबा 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 भो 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 चोहीकडे. म्हाताऱ्या पाटलाचं होत एक शेतर, म्हाताऱ्या पाटलाचं होत एक शेतर. शेतात मांजर ओरडत होती र. इकडं म्याव तिकडं म्याव, इकडं म्याव तिकडं म्याव, हंबा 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 भो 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 म्याव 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 चोहीकडे. हंबा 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 भो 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 म्याव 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 चोहीकडे. म्हाताऱ्या पाटलाचं होत एक शेतर, शेतात बकरी चरत होती र. इकडे ब्या तिकडे ब्या, इकडे ब्या तिकडे ब्या, हंबा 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 भो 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 म्याव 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 ब्या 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 चोहीकडे.
म्हाताऱ्या पाटलाचं होतं एक शेत. हे म्हाताऱ्या पाटलाचं होतं एक शेत. शेतात पोपट ओरडत होतर. इकडं विटू तिकडं विटू, इकडं विटू तिकडं विटू. हंबा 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 हंबा, भो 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 भो, म्याव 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 म्याव, भ्या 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 भ्या, विटू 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 चोहीकडे. म्हाताऱ्या पाटलाचं होतं एक शेत. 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 म्हाताऱ्या पाटला.